पाडव्याला आपण काहीतरी गोडधोड बनवतोच, तर आज आपण इथे पाडवा स्पेशल खव्याची खुसखुशीत पोळी बनवणार आहोत. बघा किती मस्त फुगली आहे आणि मेन म्हणजे ही पोळी 4 ते 5 दिवस छान टिकते. खव्याची पोळी करताना बऱ्याच अडचणी येतात, ते म्हणजे सारण किती परतायचं हे कळत नाही, त्यामुळे सारण सैल झालं की पोळी लाटता येत नाही, किंवा सारण खूप घट्ट होतं म्हणजे रव्यासारखं होतं, त्यामुळे पोळीमध्ये सारण भरता येत नाही आणि लाटताही येत नाही. आणि जरी सारण भरता आलं, पोळी लाटता आली तरी पण भाजताना पोळी मात्र तव्याला चिटकून बसते, पोळी फाटते, ती व्यवस्थित भाजली जात नाही. या सर्व अडचणी येऊ नयेत म्हणून काय करायचं ते सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. खरं तर खव्याची पोळी बनवणं खूप सोपं आहे, फक्त काही गोष्टी लक्षात ठेवला तर मस्त खमंग खरपूस खुसखुशीत पोळी तयार होतात. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. खव्याची पोळी करण्यासाठी सुरुवातीला आपण कणिक मळून घेऊ. तर त्याकरता इथे मी 4 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून कणिक मळायचं म्हणजे पाण्याचा अंदाज येईल आणि कणिक सैल होणार नाही. कणिक खूप घट्टही मळायचं नाही आणि खूप सैलसरही नाही, म्हणजे पुरणपोळीसाठी लागते तशी सैलही मळायची नाही, तर मध्यम असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे चपातीसाठी मळतो तशी किंवा त्यापेक्षा थोडी मऊ मळायची आहे. कणिक छान असं मळून झालेलं आहे. आता हे कणिक आपल्याला 4 ते 5 मिनिटं चांगलं तिंबून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं कणिक चांगलं तिंबून घेतल्यानंतर छान मऊसूत कणिक तयार झालं आहे. आता याला थोडंसं तेल लावून घेऊ. साधारण एक चमचाभर तेल यावरती घालू आणि याला परत एकदा चांगलं मळून घेऊ. आता कणिक मळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे कणिक आपल्याला खूप सैलसर म्हणजे पुरणपोळीसाठी मळतो तसं मळायचं नाही, तर मध्यम असंच मळून घ्यायचं आहे. छान असं तेल लावून झालं. आता यावरती झाकून हे कणिक भिजण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवून देऊ. कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण खव्याचं सारण बनवून घेऊ. तर खव्याचं सारण बनवण्याकरता इथे मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. आता हा खवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर हा खवा आपण कढईत घालून घेऊ. आता गॅस कमी करायचा आहे आणि हा खवा मंद आचेवरती सतत हलवत आपल्याला 1 मिनिट ते 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. म्हणजे खवा थोडासा मऊ होतो आणि त्याच्यातील गुठळ्याही मोडल्या जातात. आता मंद आचेवरती हा खवा सतत हलवत एक 2 ते 3 मिनिटं परतून घेऊ.
2 ते 3 मिनटं मंद आचेवरती परतल्यानंतर खवा चांगला मऊ झालेला आहे. यातील सगळ्या गुठळ्या मोडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला 0.75 कप साखर घालायचं आहे. साखर घालून याला मंद आचेवरती साखर विरघळेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता जर पोळी तुम्हाला थोडी गोड आवडत असेल तर यामध्ये अजून थोडं साखर तुम्ही घालू शकता, पण अर्धा किलो खव्यासाठी 0.75 कप साखर हे अगदी योग्य प्रमाण आहे. साखर विरघळत असताना आपल्याला हा खवा सतत हलवत राहायचा आहे, नाहीतर तो कढईच्या तळाला चिटकू शकतो. तर बघा, साधारण एक 3 ते 4 मिनिटांनी साखर पूर्णपणे विरघळली आहे. आता हे सारण आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती सारणाला थोडासा रंग बदलेपर्यंत आणि थोडासा दाटसरपणा येईपर्यंत याला सतत हलवत परतत राहायचं आहे. आता कितपत परतायचं हे मी स्टेप बाय स्टेप पुढे सांगेनच. तर बघा, अजून एक 4 ते 5 मिनिटांनी आता हे सारण खूप सैलसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि याचा अगदी हलकासा रंग चेंज झालेला आहे, पण सारणाला अजून हवा तसा घटसरपणा आलेला नाही. त्यामुळे अजून एक थोडा वेळ हे मंद आचेवरती सतत हलवत परतत राहू. तर अजून एक 10 ते 12 मिनिटांनी सारणाचा रंग अजून थोडा चेंज झालेला आहे आणि याला छान दाटसरपणाही आलेला आहे. तर सुरुवातीपासून आत्तापर्यंत साधारण 16 ते 17 मिनिटं मला हे सारण बनवण्यासाठी लागलं आहे. तर आपलं सारण छान परतून झालेलं आहे. यापेक्षा जास्त परतू नका, नाहीतर सारण नंतर खूप कोरडं कोरडं होतं. आत्ता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालून याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. आता बघा, गॅस तर आपण बंद केलेला आहे, पण कढई खूप गरम आहे, त्यामुळे सारण 2 ते 3 मिनिटं असंच परतत राहायचं आहे, म्हणजे सारण एकाच जागी करपणार नाही. सारण तयार झालेलं आहे. आता हे सारण आपण पूर्णपणे थंड करून घेऊ. कणिक मळून झाली, सारणही बनवून पूर्णपणे थंड झालेलं आहे. सारण पूर्णपणे थंड झाल्यानंतर जर हे सारण थोडं सैलसर झालं आहे असं वाटलं तर हे सारण अजून थोडा वेळ तुम्ही परतून घेऊ शकता किंवा यामध्ये 2 चमचे बेसन भाजून या सारणामध्ये घालू शकता आणि मिक्स करून घेऊ शकता. आता या उलट सारण थंड झाल्यानंतर खूप कोरडं झालं आहे असं वाटलं तर सुरुवातीला काही न घालता मिक्सरला थोडं थोडं फिरवून घ्या, म्हणजे छान एकजीव होतं. असं करून व्यवस्थित झालं तर ठीक, नाहीतर परत यामध्ये थोडं चमचाभर दूध घालून याला फिरवून घेऊ शकता आणि नंतर याच्या पोळ्या लाटू शकता. इथे आपल्याला हवं आहे तसं सारण झालेलं आहे आणि सारण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण पोळी करायला घेऊयात. आता जसं आपण पुरणपोळीसाठी सारणाचा गोळा करून घेतो तसं गोळा करून घ्यायचं आहे, म्हणजे याला थोडं मऊ करून घ्यायचं आहे. सारण होईपर्यंत इकडं आपलं कणिकही मस्त भिजलं गेलेलं आहे. आता परत एकदा याला मिनिटभर आपल्याला मळून घ्यायचं आहे. परत एक साधारण मिनिटभर मळल्यानंतर अगदी छान मऊसूत अशी आपली कणिक तयार झालेली आहे. आता आपण लगेच पोळ्या बनवायला घेऊयात. आता जेवढं आपण सारण घेतलं आहे तेवढीच कणिक आपल्याला घ्यायची आहे. पिठामध्ये हात घोळवून छोटासा उंडा काढून घेऊयात आणि याचा गोळा बनवून घेऊयात.
तर बघा, इथे मी जेवढं कणिक घेतलेलं आहे तेवढंच सारण घेतलेलं आहे. आपल्याला कणिक आणि सारण समानच घ्यायचं आहे. आता हे सारण आपण या कणकेमध्ये भरून घेऊयात. तर बोटाला थोडंसं पीठ लावायचं आहे आणि मोदकासाठी आपण जशी पारी बनवतो ना तशी, किंवा पुरणपोळीसाठी जशी आपण पारी बनवतो तशी आपल्याला या पिठाची म्हणजे कणकेची पारी बनवून घ्यायची आहे. छान अशी पारी बनवून झाली की यामध्ये आपल्याला आता सारण भरायचं आहे. तर जेवढं आपण कणिक घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला सारणाचा गोळा घ्यायचा आहे. आता हा सारणाचा गोळा पारीमध्ये ठेवून एका हाताने सारण असं वरून हलक्या हाताने दाबायचं आहे आणि या कणकेच्या गोळ्याला एका हाताने असं गोल गोल फिरवत हा गोळा बंद करून घ्यायचा आहे आणि वर जे एक्स्ट्राचं कणिक येतं ते काढून घ्यायचं आहे आणि हा गोळा आपल्याला चांगला बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे सारण बाहेर येत नाही. अगदी पुरणपोळीमध्ये जसं पुरण भरतो ना तसंच आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. सारण भरून झाल्यानंतर याला असं थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे आणि पिठामध्ये घोळून याला लाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला लगेच लाटायला सुरुवात करायची नाही, तर सुरुवातीला चपटं केल्यानंतर पिठात घोळवल्यानंतर बोटाने असं दाबून आतलं सारण कडेपर्यंत पसरून घ्यायचं आहे, म्हणजे सारण अगदी शेवटपर्यंत पसरलं जातं आणि पोळी लाटायला सोपी जाते. आता थोडंसं पीठ लावून हलक्या हाताने पोळी लाटून घेऊ. गरज वाटेल तसं मध्ये मध्ये गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि याला लाटून घ्यायचं आहे. तर बघा, आपली पोळी लाटून झालेली आहे. खूप जाडही ठेवली नाही आणि अगदीच पातळही लाटली नाही, मध्यम अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी आपण भाजून घेऊ, पण भाजण्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पोळी लाटल्यानंतर पोळीच्या ज्या भागाला वरती सारण दिसतं ती बाजू आपल्याला तव्याच्या वरती करायची आहे आणि त्याच्या उलटची बाजू आपल्याला तव्यावरती टाकायची आहे. तर बघा, ही बाजू सारणाची आहे. तर आता आपण ही पोळी भाजून घेऊयात. तर पोळी भाजण्यासाठी आपल्याला तवा मध्यम गरम करायचा आहे. खूप कडकडीत गरम नको, नाहीतर पोळी लगेच तव्याला चिटकून बसू शकते. तवा मध्यम असा गरम झाला की आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि या तव्यावरती पोळी टाकून घ्यायची आहे. पोळी तव्यावर टाकताना ज्या बाजूने सारण दिसतंय ती बाजू आपल्याला वरती करायची आहे. पोळी टाकल्यानंतर साधारण अर्धा मिनिटाने पोळीवरती असे थोडेसे बुडबुडे दिसले की पोळी हाताने अलगद उलटवून घ्यायची आहे. पोळी हातानेच उलटवून घ्या. जर उलथाण्याने ही पोळी उलटवायला गेलात तर ते फाटू शकतं, म्हणून हातानेच हे उलटवून घ्या. पोळी भाजताना सारण परत थोडंसं मऊ झालेलं असतं, त्यावेळी जर त्याला उलथाण्याने उलटवायला गेलात तर पोळी फाटू शकते किंवा उलथाण्याला ती चिटकू शकते. पोळी उलटवून घेतल्यानंतर आता थोडा गॅस वाढवू शकतो. आता यावरती थोडं तूप किंवा तेल सोडून दोन्ही बाजूंनी खरपूस अशी पोळी भाजून घेऊ. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, तर मंद ते मध्यम आचेवरती ही पोळी आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे.
बघा किती मस्त टम्म फुगलेली आहे. अशा पोळ्या टम्म फुगल्या की खूप आनंद होतो. दोन्ही बाजूला तूप किंवा तेल लावून मंद ते मध्यम आचेवरती ही पोळी आपण खरपूस भाजून घेऊ. पोळी छान खरपूस भाजली गेली की अगदी 7 ते 8 दिवससुद्धा छान टिकतात. पोळी भाजताना अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे पोळी हातानेच आपल्याला अलगद उलटवून घ्यायची आहे. पोळी जर उलथाण्याने उलटवायला गेलात तर ती फाटू शकते. पोळी भाजताना सारण परत थोडंसं मऊ झालेलं असतं, त्यावेळी जर त्याला उलथाण्याने उलटवायला गेलं तर पोळी फाटू शकते किंवा उलथाण्याला चिटकू शकते. त्यामुळे हातानेच याला अलगद उलटून पलटून ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघा मस्त अशी पोळी भाजली गेलेली आहे. आता ही पोळी काढून घेते आणि याच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या बनवून घेते. तर इथे मी काही पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता यातील एक पोळी मी तुम्हाला फाडून दाखवते. तर बघा सारण अगदी कडेपर्यंत छान असं एकसारखं पसरलं गेलेलं आहे. मस्त अशी आपली पोळी तयार झालेली आहे. सगळ्या पोळ्या टम्म अशा फुगलेल्या आहेत, अगदी खरपूस अशा भाजल्या गेलेल्या आहेत. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकताय. चवीला तर अप्रतिम झालेले आहेत. अशा या खुसखुशीत खव्याच्या पोळ्या तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.